सहकार क्षेत्राशी अतूट नातं असलेला आणि सामाजिक बांधिलकी जपणारा माणूस म्हणजे आशयजी राऊत. आशयभाऊंनी अण्णासाहेब वर्तक महाविद्यालयातून BComपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर सामाजिक कार्यक्षेत्रात प्रवेश केला. कराडी गावचे उपसरपंचपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी सहकार क्षेत्राच्या कार्याशी स्वतःला झोकून दिलं. वाडवळ ज्ञातीबांधवांची पालघर जिल्ह्यातील अग्रगण्य असणारी वसई विकास सहकारी बँक तसेच जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट सोसायटी म्हणून मानांकन मिळणाऱ्या वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी देवतलाव येथे ते चेअरमन पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून दिल्ली येथील प्रशासकीय कार्यक्रमात 2012 साली संस्थेला भारत गौरव पुरस्कार तसेच महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांच्या वतीनं 2013 साली सहकार भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अनेक सामाजिक कार्यात ते सद्यवत आघाडीवर आहेत. वसई विकास सहकारी बँकेतील अनेक चांगल्या विषयांवर CEO आणि संचालक मंडळाशी चर्चा करून ते निर्णय घेत असतात. आज बँक प्रगतीपथावर आहे. लोकनेते माननीय हितेंद्रजी ठाकूर, होळी ग्रुप वसई, कुटुंब आणि मित्रमंडळी यांनी कार्य करण्याची संधी दिली याबाबत ते कृतज्ञता व्यक्त करतात. आशय भाऊ, तुमच्या कार्याचा ओघ अखंडपणे असाच सुरू राहू दे. पुढील आयुष्यातील आपल्या यशस्वी वाटचाली सुयशासाठी परमेश्वराकडे प्रार्थना. आज आपल्या जन्मदिनानिमित्त आपल्याला लाख लाख शुभेच्छा.